नमस्कार मंडळी, जय शिवराय. आता मी तुम्हाला बघा मुंबई घाण करणारा हा फालतू माणूस दाखवणार आहे. हे जे उपरे येतात ना मुंबईमध्ये, ते कसे मुतून हागून घाण करतात मुंबईमध्ये बघा. हे जिवंत उदाहरण. मुंबईतल्या महात्मा फुले मंडईच्या बाहेर आपण आहोत आणि बिनधास्तपणे इथं हा लघुशंका करणारा हा थर्ड क्लास उपऱ्या हा कुठून आला आहे? हा मूळचा महाराष्ट्रीयन मुंबईकर नाही. बिनधास्तपणे मुततोय इथं. ना पालिकेची भीती, ना पोलिसांची भीती. कोण ओरडेल, कोण रागवेल, दंड पडेल, काही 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 सोयरसुतक नाही. असे दलिंदर लोक हे मुंबईमध्ये आहेत. एवढी ही लोकसंख्या मुंबईची. आता मस्तपैकी चालला आहे हा मुतून. हे क्रॉफर्ड मार्केट, आशिया खंडातलं सगळ्यात मोठी मंडी आणि ही आता आशिया खंडातलं हे मोठं मार्केट, सर आर्थर क्रॉफर्ड यांच्या नावाने असलेलं हे क्रॉफर्ड मार्केट, पवित्र महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नावाने असलेलं हे मार्केट आणि या मार्केटच्या बाहेर ही अशी घाणेरडी परिस्थिती आहे. आणि या घाणेरड्या परिस्थितीकडं मुख्य आयुक्त, महापालिकेचे मुख्य आयुक्त भूषण गगराणी यांचं सपशेल दुर्लक्ष आहे. हाकेच्या अंतरावरतीच इकडे पालिका मुख्यालय आहे आणि इथे समोर हे मुंबई पोलीस आयुक्त कार्यालय आणि ही पूर्ण हा परिसर, महात्मा फुले मंडईचा हा पूर्ण परिसर, ही ओपन मुतारी झालेली आहे. Open toilet outside of Crawford Market. मी पत्रकार मंगेश आपणा सर्वांना आव्हान करतो की हे मुंबई घाण करणाऱ्या अशा घाणेरड्या लोकांना आपणही सोशल मीडियाच्या माध्यमातून आपणही चव्हाट्यावर आणावं. धन्यवाद.